आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
आज सोमवार तीस एप्रिल रोजी नाशिक जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवड येथील राहुरी घाटात एस टी बस व ट्रक यांचा सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेदरम्यान भीषण अपघात झाल्याने एस टी बसमधील सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती हाती आली आहे. तसेच अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की ट्रकच्या धडकेत बसचा एक भाग संपूर्ण चिरला गेला. बसचे टायर फुटून अपघात झाल्याची माहिती हाती आली आहे. जखमी प्रवाशांना तातडीने त्वरित स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून चांदवड पोलीस घटनास्थळी पोहोचून अपघाताबाबत माहिती घेत आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.